Hi, welcome to Aryavart Resort.
ABI come on, थैली निकाल रहा है या तांबोशी निकाल रहा है, देखते हैं अभी हम. नमस्कार मित्रांनो, Cast Master ultimate fishing मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, भोगवेमधील तुफान बारामुंडी fishing या व्हिडिओला तुम्ही म्हणजे या आधीचाच आपला तो व्हिडिओ होता आणि याला तुम्ही जो रिस्पॉन्स दिलात, तुम्ही जो प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी मनापासून तुमचा खरोखर आभारी आहे. असाच रिस्पॉन्स तुम्ही वेळोवेळी देत जा, सगळ्या व्हिडिओ बघा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवत जा. Thank you. आपण पुन्हा एकदा चाललो आहे आर्यावर्तमध्ये fishing साठीच. परिसर पाहू शकतो आपण किती सुंदर आहे. सर्व बाजूने नारळीच्या बागा आहेत आणि याच्यामध्येच हे छोटंसं आपलं आर्यावर्त resort लपलेलं आहे. हे बघा, इथे आल्यानंतर एकदम मन प्रसन्न होऊन जातं. का होतं प्रसन्न ना हे तुम्हाला तिथे गेल्यानंतर कळेल. म्हणजे मी नेहमी तिकडे जातो त्यामुळे मला हे तुम्हाला सांगावंसं वाटलं, म्हणून मी तुम्हाला आज हे सांगतो आणि दाखवतोय. हे आपलं आदर्श कृषी पर्यटन आर्यावर्त resort आहे. हे याचं रिसेप्शन आहे. इथे आल्यानंतर मित्रांनो, शहरापासून दूर आपण आपल्या गावी आल्यानंतर आपल्याला जसा फील येतो की आपण आपल्या स्वतःच्या गावी आलोय, सेम तसा फील इथे आल्यानंतर येतो.
हे मित्रांनो एंट्री झाली. एंट्रीवरूनच आपण आहे ना फक्त एक झलक बघूया आर्यावर्तची बॅक साईड. ही बघा बॅक साईड किती जबरदस्त वाटतं मित्रांनो.
आपण एंट्री करूयात आणि पाहूयात. याला ग्राउंड फ्लोअरसुद्धा आहे, first floor, second floor, third floor असे फ्लोअर आहेत. आपण हे पाहू शकतो. आणि प्रत्येक फ्लोअरवरची अरेंजमेंट रूमची वगैरे वेगळी आहे. इथून आपण जसं तुम्हाला आता मगाशी दाखवलं रिसेप्शनच्या इथून बॅक साईड, तर आपण समुद्रावरून येण्यासाठी आपल्याला हा इकडून दुसरा एक मार्ग आहे, जेणेकरून आपण डायरेक्ट रूममध्ये एंट्री करू शकतो. रूमसुद्धा पाहू शकता मित्रांनो, खूप छान सुंदर सगळ्या सोयीसुविधांनी परिपूर्ण असे हे आपले रूम आहेत. इथे गेल्यानंतर तुम्हाला कोणतीही कमतरता भासू शकत नाही. आपण बघू शकतो ज्या आवश्यक सेवा सुविधा आहेत त्या आपल्याला सगळ्या इथे पुरवल्या गेल्या आहेत. आणि याच रूममधून आपण आता बाल्कनीमध्ये जातोय. साईडच्या गॅलरीमध्ये आपण गेलो आणि पाहिलं तर आपल्याला डायरेक्ट सी व्ह्यू आहे. हा समोर नारळाची बाग आहे आणि तिथूनच बाहेरच्या बाजूला पूर्ण समुद्र आहे. याच्या पलीकडच्या बाजूला devbag आहे आणि आपण ही मधी कर्ली नदी आहे आणि त्याच्या या साईडला हे आर्यवर्त resort आहे भोगव्यामध्ये. आता आपण रिटर्न बाहेर चाललोय.
अतिशय सुंदर आहे मित्रांनो रूम वगैरे. इथून आपण सेकंड फ्लोअरवरती वरती जाऊयात. वर गेल्यानंतर सुद्धा तसंच बाहेर आपल्याला जेवणासाठी असेल, सकाळच्या नाश्त्यासाठी असेल किंवा संध्याकाळी आपण आपल्या फॅमिलीसोबत असू तर गप्पा मारण्यासाठी वगैरे खूप सुंदर अरेंजमेंट इथे केलेली आहे. इथे आपण बसून सर्व काही करू शकतो. हे हॉटेलच्या बाहेरच इथे हे हॉटेल आहे आपलं आर्यवर्त resort आणि resort च्या बाहेरच हे बसण्यासाठी. आणि हा आपल्या समोर समुद्र दिसतोय. इकडे पूर्ण असे टेबल आहेत, आपण इकडे बसू शकतो, जेवू शकतो. जेवणासाठी इथे आतमध्ये व्यवस्था आहे, बघूया. इथे आपलं निसर्गाच्या सानिध्यात जेवण होतं मस्तपैकी. आणि आजूबाजूला बघू शकताय पूर्ण ओपन आहे, नारळीच्या बागा आहेत. तिकडे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन आहे, तिकडे झोके लावलेले आहेत. या साईडला हे समोर आपलं आर्यवर्तचं किचन आहे, हे समोर किचन आहे इथे. आणि इकडे बघाल तर लहान मुलं फॅमिलीसोबत जेव्हा असतील, आपण फॅमिलीसोबत जेव्हा असू, लहान मुलं असतील आपल्याबरोबर, तर इकडे खेळण्यासाठी सुद्धा त्यांची सोय केलेली आहे. हे इकडे विलासुद्धा आहेत. आपल्याला जर का विला पाहिजेत तर या साईडला इकडे विला आहेत, आपण बघू शकतो. हेही खूप मोठे, एक 15 ते 20 लोक याच्यामध्ये राहू शकतात असे आहेत. डबल गॅलरी वगैरे पूर्ण आहे. असे त्या साईडला सुद्धा आहे पलीकडे. मित्रांनो, या परिसरामध्ये हॉटेल्स तर तुम्हाला खूप बघायला मिळतील, पण आपण शहरातून ज्यावेळेस अशा ठिकाणी बाहेर फिरायला जातो त्यावेळेस शहरामध्ये जसं रेग्युलर गजबजलेलं वातावरण असतं, सगळे रहदारी, सगळीकडून ते आवाज, यातून आपल्याला एक मोकळं शांत जागेत जाण्याचं जी आपली इच्छा असते तसं किंवा जे आपल्याला हवं असतं त्या पद्धतीचं वातावरण किंवा त्या पद्धतीमध्ये हे resort आहे, जिथे आपण येऊन आपण निवांत राहू शकतो. आपल्याला कोणत्याही प्रकारचा इथे त्रास जाणवत नाही. आपण अशा प्रकारे रिलॅक्स बसून आपण आपल्याला जे रिलॅक्सेशन पाहिजे असतं ते आपण मिळवू शकतो. या एरियामध्ये इकडे बघू शकता आपण, इथे प्री वेडिंग शूट असेल किंवा फोटोशूट असेल कोणत्याही प्रकारचं तरी ते केलं जातं. एकदम मस्त आणि सुंदर असा हा परिसर आहे, बघू शकतो आपण हा.
त्यामुळे इथे फॅमिली घेऊन येऊन आपण fishing करणं हे सुद्धा आपल्याला एक बेस्ट ऑप्शन आहे. कोणत्याही प्रकारची रिस्क नाही. इथे बोटिंगचं वगैरे सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. आपण इथे पाण्यामध्ये पोहू शकतो. आपण खास फिरायला आलो आहे किंवा फॅमिलीसोबत आहे आणि आपल्याला स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी सगळ्या जर का एन्जॉय करायच्या असतील तर तीसुद्धा सोय इथे आर्यावर्तच्या शेजारीच अगदी आहे. जे सुनामी आयलंड जे म्हटलं जातं ते आर्यावर्तपासून अगदी जवळच आहे. आणि हे पाहू शकतो आपण व्हिडिओमध्ये, सगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज इथे करता येतात. अगदी पॅरासेलिंगपासून तुमचं स्कुबा डायविंगपासून सगळ्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी इथे होतात. तर आपल्याला या एका ठिकाणी आपण राहिलो तर आपण आपल्या ज्या फिरायला आल्यानंतरच्या ज्या गरजा आहेत किंवा जे आपल्याला बघायचं आहे ते सगळं आपण बघू शकतो. प्लस आपण fishing करणारे जर का असू तर आपल्याला fishing करणंसुद्धा इथे सोयीस्कर आहे. मग बॅकवॉटर असेल किंवा आपण deepseaमध्ये असू, deepseaमध्ये सुद्धा आपल्याला जबरदस्त कॅचेस होतात इथे मित्रांनो, हे पाहू शकतो आपण. बॅकवॉटरमधून fishing करून येताना मित्रांनो आर्यावर्तच्या शेजारच्या त्या आजूबाजूच्याच परिसरामध्ये आंब्याची झाडं आहेत आणि आंबे बघा कसे पिकून पडलेत खाली. हे जे माकडे आहेत ते पाडतात आणि असेच पडून राहतात हे आंबे. तर आपण हे कोणाची हरकत नसते, आपण हे खाऊ शकतो. चांगले आंबे आहेत, पिकलेले आहेत. आपण हे रूमवर जाऊन खाणार आहोत. तसंच fishing करून आपण बॅकवॉटरमधून हे बघा मासे बघा किती पकडलेत. इथल्या इथे सगळं आहे. आर्यावर्तमध्येच आपण आता हे घेऊन जाणार. आणि तांबोशांची साईज बघा ही आधी. हेच मासे आपण नेऊन आत्ता लगेच ताजे ताजे फ्राय करून जसं शिजवून आपल्याला पाहिजे तसे आपण खाणार आहे. आर्यावर्तमध्ये तुम्ही फक्त मासे नेऊन द्यायचे, तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने बनवून दिले जातात. हे आपण पाहू शकतो. आणि खूप जबरदस्त टेस्ट असते. फ्रेश मासे खाण्याची एक वेगळीच मजा असते. त्यात ते मालवणी मसाले, त्यामुळे तर अजूनच जबरदस्त. हे बघ, fishing करून आल्यानंतर ही आर्यावर्तमधली दुपार आहे आणि हे दुपारचं जेवण बघू शकता. आज आम्ही चिकन थाळी सांगितली आहे.
हॅलो.
मच्छी थाळी तर असतेच, वेगवेगळ्या मच्छी फ्राय.
हॅलो.
आपण पकडून आणलेले कॅचेसचे सगळे फ्राय असतात.
हॅलो.
आमच्या जिटी त्यांनाच आवडायला लागल्यात जास्त.
जेवायला या.
तर मित्रांनो, आर्यावर्त resort विषयीचा काही इतिहास आणि या resort ची काही वैशिष्ट्ये आहेत, म्हणजे उल्लेखनीय वैशिष्ट्ये आहेत, ती आपण जाणून घेऊया प्रत्यक्ष दादांकडूनच. चला.
आर्यावर्त कृषी पर्यटनात हे एक जुनं घर आहे. ह्या घरामध्ये आम्ही राहतो आणि हे सगळं मातीचंच घर आहे, परंतु त्याला प्लास्टर केलेलं आहे सिमेंटचं. आणि हे आमचं देवघर आहे. हे देवघराला अटॅच परत एक रूम आहे. त्या ठिकाणी शाकाहारी नैवेद्य बनवला जातो, देवाला दाखवला जातो आणि या ठिकाणी आमचं गणपती वगैरे सगळं काही असतं. त्यामुळे ही सगळी व्यवस्था वेगळी आहे. त्याच्यानंतर ह्या घरामध्ये आणखीन एक किचन आहे. एक शाकाहारी किचन आहे, मांसाहारी किचन आहे.
तो पण तुम्हाला बघायला मिळेल. इकडे शाकाहारी किचन आहे. इथे आम्ही देवाधर्माचे सगळे नैवेद्य केले जातात. हे बघा, इथे हा शाकाहारी किचन आहे. इथून नैवेद्य हा देवाला इकडे दाखवला जातो. इथे मांसाहार वगैरे काही बनवलेलं जात नाही. आणि हे जुनं एकदम जुन्या पद्धतीचं घर आहे. याला 6-7 खोल्या आहेत. त्याच्याशिवाय इकडे आमच्याकडे नॉनव्हेजचा सुद्धा एक किचन बनलेलं आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. इथे नॉनव्हेज सगळं बनवलं जातं आणि नॉनव्हेजसाठी हा स्वतंत्र किचन आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं आणखीन काही बनवलं जात नाही. नॉनव्हेजचं जेवण असतं त्यावेळी इकडे बनवलं जातं. इथे माझी डॉर्मेटरी रूम आहे, इकडे झोपण्याची. आणि इकडे गोडाऊन टाईप म्हणजे सगळं सामान बिमान आणलं ठेवण्याचं ह्या या ठिकाणी व्यवस्था सगळी केलेली आहे. ही माझी सगळी अवॉर्ड्स आहेत. ही सगळी अवॉर्ड्स मिळवलेली सर्टिफिकेट सगळी आहेत. मी कृषीमध्ये 18 अवॉर्ड्स मिळवलेली आहेत. त्याच्यातली काही जे सर्टिफिकेट्स लावलेली आहेत. आणि आता मला पद्म पुरस्कारासाठी सुद्धा नामांकन मिळालेलं आहे. तर तो जानेवारीमध्ये डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. At the hands of President of India ते मला अवॉर्ड्स मिळण्याची पण आता शक्यता आहे.
वा वा.
तर या ठिकाणी समुद्रालाच अटॅच हे सगळं घरबीर आहे. समुद्र इथून एक मिनिटच अंतरावर आहे. त्या ठिकाणी एक जेटी आहे, जेटी पण आम्ही बांधलेली आहे. तिथे जाऊन सगळ्या तऱ्हेचं नॅव्हिगेशन चालतं, गणपती विसर्जन करता येतं आणि सगळ्या सोयी तिथे केलेल्या आहेत. ह्या ठिकाणी डान्सिंग रूम आहे. त्या डान्सिंग रूममध्ये तुम्हाला डान्सेस वगैरे करायचे असतील तर ती सुद्धा व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी योगाचं प्रशिक्षण पाहिजे ते पण आम्ही दिलं जातं. त्या ठिकाणी निरनिराळे स्पोर्ट्स आहेत, लहान मुलांना खेळण्याची सगळी व्यवस्था केली जाते, वॉटर स्पोर्ट्स केलं जातं, fishing केलं जातं. या सगळ्या ॲक्टिव्हिटीज ह्या कृषी केंद्रामध्ये केले जातं. ते जेवणसुद्धा या ठिकाणी दिलं जातं. आणि इथे सुद्धा हे सगळं टेबला बिबला बाजूला घेतल्यानंतर या ठिकाणी डान्सेसची व्यवस्था सगळी केली जाते. डान्सेससुद्धा रात्रीचे 1-1.5 वाजेपर्यंत या ठिकाणी चालतात. ज्यांना आवड आहे ती लोक डान्सेस करतात, डेक लावतात आणि याचे हॅलोजनपासून सगळी लाईटीची आम्ही व्यवस्था केलेली आहे. सगळं तुम्हाला समोर devbag दिसतं, तुम्हाला जेटी दाखवते. ही सगळी माड बागायती आहे. वर कलमाची बाग आहे आणि हा कलमाची बाग 1000 कलम माझी आहे.
कलमाची बाग सुद्धा आपलीच आहे.
त्या ठिकाणी मिरी, जायफळ, लवंग हे सुद्धा आम्ही तिथे खाली लावलेले आहे.
वा वा वा.
आणि नारळी पोपईची बाग ही संपूर्ण आर्यावर्त कृषी पर्यटनाच्या बाजूलाच आहे आणि हे रेकग्नाईज सगळं आहे. त्याच्या ठिकाणी आम्हाला ॲग्रो टुरिझमचं सर्टिफिकेट पण, त्याची नोंद घालून सर्टिफिकेट पण देण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी जेटी बांधलेली आहे.
ओके.
ही जेटीपासून संपूर्ण तुम्हाला devbag दिसतं. त्या ठिकाणी वॉटर स्पोर्ट्स सगळे जे जे काय आहेत ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतात. काही लोकांनी नुसतं नेव्हिगेशन करायचं असेल तर ती सुद्धा व्यवस्था केलेली आहे. माझ्या 2 बोटी आहेत, त्याच्यातून सुद्धा तुम्हाला जर नेव्हिगेशन करायचं असेल आजूबाजूला संपूर्ण. आणि ही कर्ली नदी आहे ॲक्च्युली, आणि कर्ली नदीच्या समोर devbag आहे आणि तिकडे कॉन्फ्लुएन्स तिकडे लांब समुद्रात झालेला आहे आणि आम्ही नदीच्या अगदी जवळ आहोत आणि समुद्र तिकडे आणि नदी ह्याचं कॉन्फ्लुएन्स भोग्याच्या टोकाला झालेलं आहे.
ओके.
तिकडे दीपगृह आहे, ते सुद्धा इथून व्हिजिबल आहे. सगळे मॅग्निफिसंट व्ह्यूज जे आहेत ते ह्या ठिकाणी एका जागेवरून बघता येतात.
बघता येतात.
हां, आणि ते fishing बिशिंग तुम्हाला जे काय करायचं असेल तर सगळ्या ॲक्टिव्हिटी एका जाग्यावरूनच तुम्हाला करता येतात. अशी सिंधुदुर्गातील ही एकमेव जागा आहे की या जागेवरून 2 किनारे तुम्हाला दिसतात, एक देवबागचा किनारा आणि एक आमच्याकडचा भोगव्याचा किनारा.
हो,
हे 2 किनारे एकाच जागेवरून दिसतात. अशी ही एकमेव जागा आहे आणि म्हणून देश विदेशचे सगळे पर्यटक इथे यायला बघतात.
बरोबर. आम्ही सुद्धा खास याच आकर्षणामुळे इकडे येतो आणि आम्हालाही फार आवडतं हे वातावरण.
होय, आणि ज्यावेळी सीझन चांगला असतं त्यावेळी चांगले मासे मिळतात आणि fishing करण्यासाठी जे इंटरेस्टेड लोक आहेत ते सगळ्या पार्टीत या ठिकाणी fishing करायला सुद्धा येतात.
होय होय.
किचन आहे, या ठिकाणी नॉनव्हेज ह्या साईडला बनवलं जातं, व्हेज त्या साईडला बनवलं जातं. हे मेन कुक आहे आमचे माधव म्हणून आहेत, हे आमचे मेन कुक आहेत.
बरोबर.
हे सगळे व्यवस्था बघतात. यांच्या हाताखाली आणखीन एक कुक आहे आणि 6 सर्व्हिसमन आहेत. त्याच्याशिवाय आम्ही तिकडे मॅनेजर अपॉइंट केलेले आहे, ते सगळं त्या ठिकाणी बुकिंग बिकिंगचं सगळं काम मॅनेजर बघतात. आणि या ठिकाणी शाकाहारी किचन आहे बघा, हा संपूर्ण शाकाहारी किचन आहे.
म्हणजे तुमचे जसे कस्टमर असतील त्या पद्धतीने तुमच्याकडे जेवण बनवलं जातं.
असतील, कोण असतील, जैन असतील, गुजराती असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे.
पूर्णपणे स्वतंत्र व्हेज किचन आपल्याला इथे बघायला मिळणार.
हे संपूर्ण शाकाहारी किचनची व्यवस्था केलेली आहे. आणि ह्याच बिल्डिंगमध्ये 3 डॉर्मेटरी रूम्स आहेत.
ओके.
मोठी सहल आली काय आली तर 10-20 लोकांची सुद्धा राहण्याची त्या ठिकाणी सोय केलेली आहे.
व्यवस्था स्वतंत्र केलेली आहे.
त्या ठिकाणी आम्ही डेस्टिनेशन वेडिंग पण आम्ही करून देतो.
वा वा.
त्या ठिकाणी योगा जर तुम्हाला करायचं असेल किंवा आणखीन काही गेम्स खेळायचे असतील तर संपूर्ण ह्या भागामध्ये सगळी व्यवस्था केलेली आहे. इथे डेस्टिनेशन वेडिंगसाठी फार चांगली सोय आहे आणि कमी खर्च, मुंबईला जे 15-20 लाख रुपये खर्च करावे लागतात ते तुम्हाला 3-4 लाखात तुम्हाला ती सोपी व्यवस्था होऊ शकते. त्या ठिकाणी गाई म्हशी सुद्धा आम्ही सांभाळलेल्या आहेत. तो गोठा आहे तो गाई म्हशींचा आहे. त्या ठिकाणी माझ्या 2 म्हशी आहेत, 4-5 गाई आहेत आणि त्याच्यासाठी हा स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. ही गाई म्हशींची व्यवस्था केलेली आहे. इकडे आम्ही डेस्टिनेशन वेडिंग करतो. हा भाग वेगळा आहे. Back side of the totally resortचं back side आहे ही. आणि ह्या बॅक साईडमध्ये इथे मंडप घालून सगळं आम्ही लग्नाचा कार्यक्रम केला जातो. पारंपरिक पद्धतीने त्यांची हळदी केली जाते.
पुण्यावचन केलं जातं. त्याच्यानंतर त्यांना लागणाऱ्या सगळ्या विधी ज्या आहेत त्या इथे स्टेजवर केलं जातं आणि समुद्राच्या किनाऱ्याला इथे माळ घालण्याचा कार्यक्रम होतो आणि ड्रोन कॅमेराने हे सगळं टिपता येतं. अशा प्रकारचं अगदी नॅचरल जे तुम्हाला पाहिजे आणि कमी खर्चात जे पाहिजे ती सगळी व्यवस्था आम्ही करून देतो.
वा वा वा.
इथे लंच पण सगळी व्यवस्था देतो. तुम्ही सांगाल त्या पद्धतीचं लंच आम्ही अरेंज करतो आणि ह्या सगळ्या गोष्टी 3-3.5 लाखापर्यंतच होतात. ह्याच्यावर मोठं बिल ह्या ठिकाणी होत नाही. आणि लोकांनी अनेक लग्न ह्याच्यापूर्वी एक झालं, आता यावर्षी 3 लग्नाची अरेंजमेंट केलेली आहे. ती तिन्ही लग्न आम्ही त्यांना ठीक करून देणार आहोत. हे समोर दिसतंय ते सगळं devbag आहे आणि त्या ठिकाणी शंकराचं मंदिर आहे. Sunset is completely visible from this place आणि सगळे magnificent views you can see from this place only. तर ही सगळी अशी जी व्यवस्था आहे ती अन्यत्र तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. तुम्ही कुठेही जा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जा, तर अशा प्रकारची रचना नैसर्गिक जी मिळालेली आहे ती तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. ते समुद्रामध्ये दीपगृह दिसतंय इथून, ते संपूर्ण दीपगृह इथे तिथे लाईट हाऊस आहे त्याला म्हणतात. ते लाईट हाऊसचा संपूर्ण प्रकाश रात्राचा इकडे पडतो. इथून डॉल्फिन सारखे मासे बघता येतात आणि तिथे बाहेर समुद्रात जाता येतं. तिकडे कॉन्फ्लुएन्स झालेलं आहे. आणि ही कर्ली नदी आहे. कर्ली नदीपासून आम्ही हे सगळं अगदी जवळच आहोत. आणि त्या ठिकाणी सुद्धा सगळे जी सुनामी तुम्ही बेट म्हणता ते त्या ठिकाणी पाण्याखाली आता गेलेलं आहे.
सुनामी आयलंड तिथे समोर जे आहे ते.
हा सुनामी आयलंड तिथे सुद्धा दिसतं. समोर सुद्धा काही लोकांची रिसॉर्ट्स आहेत, परंतु ती devbag येते. devbag हे malvan तालुक्यामध्ये येते. We are in Vengurla taluka. तेव्हा हे आमचं सगळं वेंगुर्ला तालुक्यातलं आहे.
बरोबर.
माझं नाव दादा सामंत आहे आणि वेंगुर्ला तालुक्यामध्ये नेवाळी नावाची वाडी आहे. त्या वाडीच्या अगदी किनाऱ्यावर आम्ही हे सगळं केलेलं आहे. ही सगळी जुन्या बिल्डिंगी होत्या, त्या जुन्या बिल्डिंगी डिमॉलिश करून त्याच जागेवर नवीन बिल्डिंगी बांधलेल्या आहेत आणि तो स्पेस नंबर फॉरवर्ड केलेले आहे आणि ग्रामपंचायतीने तसे जे आवश्यक आहे त्या परमिशन सगळ्या त्याला देऊन ते ऑथोराईज केलेलं आहे. आणि ॲग्रो टुरिझममध्ये त्याची शासनाने नोंद घालून संपूर्ण व्यवसाय आमचा ऑफिशियल आणि रेकग्नाईज केलेला आहे.
वा वा, खूपच छान.
होय.
हे आपलं आर्यावर्त आणि आर्यावर्तच्या बाहेर हा आपला रिपोर्ट. मित्रांनो, या कॅचेसचा पूर्ण व्हिडिओ आणि यासारख्याच अनेक कॅचेस, लहान मोठ्या कॅचेसचे व्हिडिओ आपण यापुढे कंटिन्यू बघणार आहे. तर चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला जर का आपल्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून पहिलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि या संपूर्ण व्हिडिओमधून मी थोडक्यात तुम्हाला मला जशी जमली त्या पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ.